नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंद्रग्रहणाविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 14 मार्च 2025 या दिवशी चंद्रग्रहण आहे, पण हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही आहे. तरी काही नियम पाळायची गरज नाही आहे, पण ग्रहणाचा सूतक काळ हा आपल्याला पाळावा लागतो आणि तो काळ विशेषतः गर्भवती महिलांना अवश्य पाळावा लागतो. पण घरामध्ये जर गर्भवती महिला असेल तर त्यांनी हे नियम अवश्य पाळायला पाहिजे, कारण की हे आपले पूर्वीचे लोक आपल्याला सांगत आलेले आहे. ते नियम कोणते तर पाहूया. 1, सगळ्यात पहिले तुम्हाला माहीत आहे का की सूर्यग्रहण असलं तर सूतक काळ हा 12 तास आधीच सुरू होतो आणि चंद्रग्रहण असेल तर सूतक काळ हा 9 तास आधी सुरू होतो. यावर्षी 2025चे पहिले चंद्रग्रहण हे 14 मार्चला लागणार आहे. सकाळी 9 वाजून 29 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी 3 वाजून 29 मिनिटाला समाप्त होणार आहे. तसेच या वर्षाचे सूर्यग्रहण याच महिन्यात 29 मार्चला अमावस्येच्या दिवशी राहणार आहे. भारतीय वेळेनुसार हे चंद्रग्रहण दुपारी लागणार आहे, त्यामुळे हे चंद्रग्रहण आपल्या भारतामध्ये दिसणार नाही आहे. हे चंद्रग्रहण त्याच ठिकाणी वैध राहील ज्या ठिकाणी हे चंद्रग्रहण दिसेल. पण चंद्रग्रहणाच्या दिवशी नकारात्मक शक्ती जास्त प्रभावित असतात, त्यामुळे घरामध्ये प्रेग्नेंट महिला असल्यास ही थोडीशी काळजी अवश्य घ्यावी. त्यातील पहिली काळजी म्हणजे या दिवशी महिलांनी धारदार वस्तू यापासून दूर राहावे. 2, 14 मार्च या दिवशी भारतात चंद्रग्रहण दिसले नसले तरी पण ग्रहणाचा काळ आहे. त्या काळामध्ये गर्भवती महिलांनी घराबाहेर निघू नये, घरामध्येच बसून राहावे. 3, गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळेस झोपून राहू नये, बाळावर वाईट परिणाम पडतात. 4, गर्भवती महिलांनी या काळामध्ये विष्णू सहस्त्रनाम किंवा इतर ज्या देवतांना तुम्ही मानता त्या देवताच्या मंत्राचे पठण करावे. 5, गर्भवती महिलांनी ग्रहण काळ निघून गेल्यावर ग्रहण काळातील शिजवलेले अन्न खाऊ नये. 6, गर्भवती महिलांनी चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो ते आपल्या डोळ्यांनी पाहू नये. 7, कोणतेही ग्रहण सुरू होण्याआधी प्रत्येकाने तुळशीची पाने अन्न, दूध, पाणी यामध्ये टाकून ठेवावे, पण तुळशीचे पानं ग्रहण सुरू होण्याआधीच तोडून ठेवावी. 8, गर्भवती महिलांनी ग्रहण संपल्यावर स्नान करावे. स्नान करताना पाण्यामध्ये गंगाजल टाकावे. जर घरामध्ये गंगाजल नसेल तर पाण्यामध्ये सेंधा मीठ टाकावे. 9, शास्त्रानुसार ज्या दिवशी ग्रहण लागणार असते त्या दिवशी गर्भवती महिलांनी घराच्या बाहेर किंवा मंदिरामध्ये जाऊ नये. 10, गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या दिवशी काळे कपडे किंवा गडद रंगाचे कपडे घालू नये. तसेच गर्भवती महिलांनी इतर 9 महिनेही गडद रंगाचे कपडे घालू नये. 11, गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये आपल्या पदरामध्ये कास्याची वाटी किंवा नारळ ठेवले तरी पण त्या ग्रहणाचा परिणाम बाळावर किंवा आईवर होत नाही. 12, गर्भवती महिलांनी अवश्य हे नियम पाळावे. 9 महिन्यामध्ये एक दिवस हा दिवस पाळला तर अंधश्रद्धा वगैरे काही होत नाही, फक्त आपल्या मनाची शांती, नाहीतर मनात काहीतरी चालू राहते. मी तर ग्रहण पाळले नाही त्यामुळे असे झाले. त्यापेक्षा एक दिवस तो ग्रहणाचा काळ अवश्य पाळावा.
12. हे ग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही, त्यामुळे काही इतर स्त्रियांनी हे पाळलं नाही तरी पण चालेल. पण या वेळेमध्ये विष्णू सहस्त्रनाम याचे पठण करावे किंवा श्रवण करावे, कारण की चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो, यामधून वाईट किरणे म्हणजेच नकारात्मक ऊर्जा यात भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे हे नियम आपल्याला पाळावे लागते. याच महिन्याच्या 15 दिवसानंतर सूर्यग्रहण आहे, तुम्ही त्यातही हेच नियम पाळावे. हे सूर्यग्रहण 29 मार्च 2025ला आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. धन्यवाद.